नमस्कार. नेहमी चांगल्या लोकांनाच का सहन करावा लागतो त्रास? चांगल्या लोकांना दुःख सहन करावे लागते असे अनेकदा दिसून येते. तर जो वाईट कर्म करतो तो सुखी जीवन जगतो. पण असं का होतं माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया आज आपण या व्हिडिओमध्ये. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चांगल्या लोकांनाच दुःख सहन का करावे लागतात? भगवान श्रीकृष्णांनी दिलेले उत्तर. एके दिवशी अर्जुन श्रीकृष्णाकडे आले आणि म्हणाले, हे माधव, माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहे ज्यांचे उत्तर फक्त तुम्ही देऊ शकतात. कृपया मला सांगा की चांगले लोक नेहमी दुःखी का राहतात? तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला उत्तर देत म्हणाले की असं अजिबात नाही. मी तुला हे एक कथेनुसार समजून सांगतो. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली कथा. प्राचीन काळी दोन माणसं एका शहरात राहत असत. एक व्यक्ती व्यावसायिक होता तर दुसरा व्यक्ती चोरी करायचा. व्यापारी रोज मंदिरात जाऊन देवपूजा करीत असे. गरिबांना रोज जेवणही देत असे. व्यापारी भरपूर देणगीही देत असे.
चोर मात्र मंदिरात जाऊन दान केलेले पैसे चोरायचा, रोज चोरून घ्यायचा.
आणि दानाचे पैसे चोरून परत यायचा. एकेकाळी त्या शहरात मुसळधार पाऊस पडत होता. पावसामुळे त्या दिवशी मंदिरात पुजारीशिवाय कोणीच नव्हतं. पाऊस पडतोय हे बघून दुसरा जो चोर होता तो मंदिरात पोहोचला. काही वेळाने पुजारी निघून गेल्यावर चोरट्याने मंदिरातील सर्व पैसे चोरून नेले. त्यानंतर पाऊस थांबल्यानंतर व्यापारीही मंदिरात पोहोचला. पण दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्याने त्या व्यापाऱ्यालाच चोर मानले आणि चोर चोर असे ओरडू लागला. लोकांना बोलवू लागला. आवाज ऐकून आजूबाजूचे लोक मंदिरात पोहोचले. सर्वजण त्या चांगल्या व्यक्तीस चोर म्हणू लागले. हे पाहून व्यावसायिकाला आश्चर्य वाटले. मग कसा तरी तो मंदिरातून निसटला. मंदिरातून बाहेर पडताच कारला धडकून व्यावसायिक जखमी झाला. घरी पोहोचल्यावर व्यापारी मनात विचार करू लागला, हे फक्त माझ्या बाबतीत का होत आहे? मी जर रोज पूजा करतो आणि गरिबांना दान करतो तरीही माझ्या वाटेला असा आरोप का आला? त्यानंतर काही दिवसांनी चोर आणि व्यापारी दोघांचाही मृत्यू झाला. मृत्यूनंतर दोघेही यमराजाकडे पोहोचले. समोर दुसरी व्यक्ती पाहून त्या व्यापाऱ्याने यमराजाला विचारले, हे यमदेवा, मी आयुष्यभर सकारात्मक कर्म केले तरीही मला अपमानित व्हावे लागले. दान केल्यावरही आयुष्यभर त्रास सहन करावा लागला. पण हा चोर पापी जिवंत असताना नेहमी आनंदी राहिला. तेव्हा यमराज म्हणाले, बेटा, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुला गाडीची धडक बसली तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता.
पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू त्या दिवशी वाचला. या चोराच्या कुंडलीमध्ये राजयोग लिहिला होता, पण वाईट कर्मामुळे त्याला त्याचे आनंद घेता आला नाही. यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आता तुला समजले असेल की कोणीही चांगले कर्म करणारा दुःखी का असतो, कारण प्रत्येकाला आपले कर्माचे फळ भोगावेच लागतात.
जे लोक खूप पूजा करतात ते नेहमीच दुःखी का राहतात?
जे लोक जास्त देवपूजा करतात ते तेवढे दुःखी मिळतात, कारण त्यांना जास्त अपेक्षा असते, म्हणून त्यांची जास्त परीक्षा देव घेत असतो. व आपण जेवढी देवपूजा जास्त करतो तेवढ्या समस्या आपल्याला जास्त का येतात? जितके लोक तुम्हाला देवाला पूजापाठ करताना दिसतात, जास्त मंदिरात जाताना दिसतात, तेवढे ते तुम्हाला दुःखी दिसतात. का तर ते दुःखी दिसतात? जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये आज. तर मंदिरात जाण्याने आपल्याला त्रास होऊ शकतो का? जेव्हा आपण जास्त पूजापाठ करतो, जास्त मंदिरात जातो, आपल्याला जास्त दुःखी झाल्यासारखे वाटते. असं आपल्याला वाटत असतं की आपण जादा पूजापाठ केली तरीही आपल्या आयुष्यात आपल्या वाटेला दुःख येतं, पण असं काही नाही. आपण कितीही जास्त पूजापाठ केली तरी आपलं देव कधी नुकसान करत नाही. पण जे लोक जास्त पूजापाठ करतात त्यांच्यासोबत वाईट का होतं, सतत दुःख का येतात? त्या लोकांना असं वाटतं की आपण खूप जास्त देवपूजा करतो, देवाचं करतो, मंदिरात जातो, तरीही आपल्या वाटेला दुःख का येतात? तर यामागे काही तर ते आपल्या काही पूर्वजन्माचे कर्म असते, त्यामुळे आपल्याला या जन्मामध्ये कितीही पूजापाठ केली तरी आपल्याला दुःख येतं असं वाटतं. तर आपल्या पूर्वकर्माचे फळ आपल्याला तर आपल्याला जास्त पूजापाठ करावा लागेल, ती आपण सोडू नये. आपण जरी जास्त पूजापाठ देव करीत असेल, मंदिरात देव पूजा करत असेल, मंदिरांनी जात असेल तर ते आपल्याला सोडायचं नाहीये. जर आपले पूर्वीचे कर्म चांगले असेल तर आपल्यासोबत चांगलंच होतं. जर आपण पूर्वीच्या कर्मामध्ये काही वाईट केलेले असेल ते आपले सगळं मिटूस तर आपल्याला दुःख सहन करावं लागतं. त्यामुळे आपण भक्तिभावाने आपली पूजापाठ करत राहावा. आपण जास्त पूजापाठ केल्याने आपल्यावर संकट येतं असं काही नाही. आपण जितके नामस्मरण करू, जितके देवपूजा करू, तितके आपले पूर्वजनांचे पाप, पूर्वीचे पाप कमी होईल व या जन्मात आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर लाभेल. या जन्मात जास्त पूजापाठ केल्याने होणारे दुःख
कमी होतील.
या जन्मी जास्त पूजापाठ केल्याने होणारे दुःख आपलं कमी होतील. जर आपण चुकीच्या श्रद्धेमुळे, अपेक्षा ठेवल्यामुळे किंवा अहंकारामुळे येऊ
आपल्याला दुःख येऊ शकते.
किंवा अतिश्रद्धा, अपेक्षा ठेवल्याने सुद्धा आपल्याला असा त्रास होऊ शकतो. जास्त पूजापाठ करण्यामागं काही शास्त्रीय कारणं आहे. पूजापाठ करताना तुम्ही जर फळाची अपेक्षा ठेवून पूजा केली आणि ती पूर्ण झाली नाही तर तुम्हाला दुःख वाटू लागते व आपला अहंकार वाढू लागतो. जर तुम्ही लोकांवर प्रेम भाव टाकण्यासाठी किंवा देखावा करण्यासाठी पूजा करत असाल आणि तुम्हाला अपेक्षित आदर मिळत नाही, अहंकार दुखवतो, तरी पण तुम्हाला दुःख वाटेल. अशा पूजापाठ केल्याने आपल्याला दुःख वाटतात. आपण कितीही पूजापाठ केली तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला दुःख वाटतं व अशा पूजेने अतिरिक्त शांतता मिळत नाही. जर पूजा केवळ रीतिरिवाज म्हणून केली जात असेल तर त्यावेळेस सुद्धा आपल्या पूजापाठाचं काही फळ मिळत नाही व आपल्याला कितीही पूजा केली तर त्याचे दुःखच वाटते. जर ती पूजा हृदयातून केली जात नसेल तर तुम्हाला शांतता वाटणार नाही आणि अंतःकरणात आनंदही मिळणार नाही. त्यामुळे जास्त पूजापाठ देव करताना एकाग्रता असणं गरजेचं आहे. मन चंचल असल्यामुळे किंवा इतर विचारांमध्ये गुंतल्यामुळे पूजा करताना लक्ष लागत नाही. अशा वेळेस जर तुम्ही कोणाशी तुलना करत असाल तर तुमच्या केलेले पूजेचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आपण जी बी पूजा करतो, पूजापाठ करतो, जास्त करू किंवा कमी करू, ती श्रद्धेने करावी. जर तुम्ही तुमच्या पूजेत इतरांची तुलना केली तर ईर्ष्या वाढू शकते आणि असंतोष निर्माण होतो. तर आपण पूजा करताना काय करावे? फक्त आपण इच्छा न ठेवता भक्तिभावाने पूजा अर्चना करत राहावा. खरी भक्ती निष्काम भावाने फळाची अपेक्षा न करता केली पाहिजे. पूजा पाठ करताना अंधश्रद्धा टाळावी. अंधश्रद्धा किंवा अति अवलंबन टाळावे आणि पूजा करताना विवेक ठेवावा. म्हणजे आपण पूजा करतो तो अति त्याच्यावर अवलंबून असल्यासारखे नाही राहायचं. आपल्याला फक्त मन शांती आणि आपली एकाग्रता वाढवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पूजा पाठ करायची आहे. फळ देणारा तोच आहे, तो नक्की फळ देतो. जीवनातील इतर गोष्टींचा विचार करून पूजा करा. पूजा ही आत्मिक शांतीसाठी असावी, दुःखातून पळून जाण्यासाठी नाही. मन स्थिर असावं. पूजा करताना मन शांत ठेवा आणि विचारांना स्थिर करण्यासाठी प्रयत्न करा. जेव्हा आपल्याला वाटतं आपण पूजा पाठ करतो त्यावेळी आपल्याला वाटतं की देवीची कृपा, तेव्हा देवीची कृपा ही सगळ्यांवर समान रूपी असते. काबर की देवानी सगळ्यांना कान, नाक, हात, पाय सगळं शरीर सारखं दिलेलं आहे. सगळ्यांना सूर्य, चंद्र, वायू या सर्व गोष्टीचे सुख सुविधा सगळ्यांना सारख्या दिलेल्या आहे. देव सगळ्यांना तर आपल्या सगळं सारखं दिलेलं आहे देवाने, तरी सुद्धा आपल्याला तरी काहींना सुख मिळते, सफलता मिळते आणि काहींना दुःख संघर्षाचा सामना करावा लागतो. देवांची कृपा सगळ्यांवर सारखीच असते. सगळ्यांना देव समान देत असतात. फक्त आपले काही कर्म असतात ते आपल्याला हे फळ देतात, काही चांगले काही वाईट.
तरी आपण आपले जास्त पूजापाठ करणं सोडायचं नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर एका वडिलाला 5 मुलं आहे, तर पाचही मुलाला वडिलांनी सारखी शेती वाटून दिली, तरी पण एका मुलाने त्यामध्ये बांबू पेरले, एका मुलाने त्यात गहू पेरला, एका मुलाने त्यात ऊस लावला, एका मुलाने त्याच्यात चणे लावले. तर सगळ्यांचं हे वेगवेगळे फळ लावले तर त्यांना वेगवेगळे फळाचे उत्पन्न मिळेल. त्याच प्रकारे देवही आपल्याला सगळं देतो, पण आपल्या कर्मामुळे आपल्याला वेगवेगळे फळ मिळते. तुम्ही त्या पेरलेल्या धान्यामधून तुम्हाला ज्याने बांबू लावला त्याला बांबूचं उत्पन्न भेटन, ज्याने गहू लावला त्याला गव्हाचे उत्पन्न भेटन, ज्याने ऊस लावला त्याला ऊसाचे उत्पन्न भेटन आणि ज्याने चणे लावले त्याला चण्याचं उत्पन्न भेटन. जे ते ज्याच्या त्याच्या कर्माने फळ भेटेल. म्हणजेच आपण जे पेरतो तेच आपल्याला वापस मिळतं. त्यामुळे आपण जर जास्त देवपूजा पाठ करत असाल तर आपल्याला त्याचे कर्मानुसार फळ मिळते, दुःख किंवा सुख मिळत असते. देवाने सगळ्याला जन्म दिला आहे, पण आपले कर्म कसे आहे हे ते ठरवतात. म्हणून आपण फक्त आपले कर्म करायचे, आपले फळ आपल्याला भोगावेच लागतील. तर आपले पूजा पाठ ही आपण करत राहायची, त्यामुळे आपले चांगले वाईट फळ आपल्याला नक्की मिळेल. जरी पूर्वी जन्माचे आपले काही कर्म असेल तर या जन्मी आपल्याला चांगले लाभो यासाठी देवाकडे प्रार्थना करायची व जास्तीत जास्त पूजा पाठ करत राहायची. यावर आपण असं दुःखी होऊन पूजा पाठ मध्येच बंद करायची नाही. कितीही दुःख आले, कितीही संकट आले तरीही आपण माघार घ्यायची नाही. आपल्या पूजापाठेत, नामस्मरणात, नामजपामध्ये आपलं ते अधिक करायचं, वाढवायचं अजून, तर आपलं एक दिवस नक्की आपले सगळे सुख येतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.